अवैधपणे गुटखा विक्री करत कंटेनरमध्ये घेऊन जाणारा 54,84,237 रुपये किमतीचा मुद्देमालासह ताब्यात. गुन्हे शाखा युनिट 1ची कामगिरी. पोलीस हवालदार संदीप भांड, विशाल देवरे यांनी गोपनीय माहिती मिळाली की एक टाटा कंपनीचा कंटेनर क्रमांक MH 3 CP 6279 मध्ये प्रतिबंधित असलेला पान मसाला आणि सुगंधित तंबाखू अवैध विक्री करण्याकरिता धुळे येथून कासार येथे जाणार आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळताच मीनाताई ठाकरे स्टेडियम, सर्व्हिस रोड, नाशिक येथे सापळा लावून त्यास थांबवून त्यामध्ये असलेला प्रतिबंधित गुटखा मिळून आला. त्या सदर गुटखा कोणाकडून आणला याबाबत विचारपूस केली असता त्याने तो धुळा येथून आणल्याबाबत सांगितलं. सदर व्यक्तीकडून कंटेनर, गुटखा असा मुद्देमाल हस्तगत केला असून पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, प्रदीप मस्के, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, नजीम खान पठाण, योगीराज गायकवाड, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, रमेश कोळी, उत्तम पवार, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, समाधान पवार, अनुजा येवले यांनी केलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.